Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा विषय काय आहे. तर आजचा विषय असा काय खास नाही आहे, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर शेअर करूया. कारण की जी गोष्ट माझ्यासोबत घडली आहे, म्हणजे माझ्यासोबत जी होते ती कदाचित कित्येक स्त्रियांसोबत होत असेल. तर म्हटलं चला आपण शेअर करूया थोडंफार. तर काल ह्यांची आणि माझी झाली थोडीशी भांडणं, थोडीशी म्हणजे काय जास्तच झाली, पण त्या भांडणाला खरं बघायला गेलं तर कारण पण नव्हतं. आणि तुमच्यासोबत पण असंच होत असेल की कधी भांडणं होतात पण त्याला काही कारण नसतं. तसंच माझ्यासोबत झालं आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल की काय झालं होतं आणि कोणाची चुकी आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर चला. हाय फ्रेंड्स, तर भरपूर जणांना माहिती आहे काल मी लाईव्हवरती आली होती. खूप साऱ्या गप्पा मारल्या, तोपर्यंत सगळं नॉर्मल होतं आणि मायरा पण झोपली होती, ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं. आणि मायराची दोन दिवस झाला तब्येत ठीक नाही आहे. सर्दी म्हणजे सर्दी एवढी नाही आहे पण चांगली ती खोकते, खोकला झाला तिला. तर भरपूर जणांना माहिती आहे की तिला खोकला झाला आहे. लाईव्हवरती सगळेजण तिला वि विचारत होते की तिची तब्येत ठीक नाही आहे का वगैरे. तर मी सांगितलं पण होतं तिची तब्येत ठीक नाही आहे. आणि मी तिला आधी थोडंसं सिरप पाजलं होतं, इथेच आहे. तर हे सिरप पाजलं होतं खोकल्याचं. आणि त्याच्यानंतर ना म्हटलं थोडासा कमी होईल, पण कसं आहे संध्याकाळचा टाईम असतो खोकल्याचा की तो भरपूर खोकला येतो. तर त्याच्यानंतर मी तिला दिलं आणि तेवढ्यात ते म्हणजे जस्ट ती झोपली आणि ते आले कामावरनं, त्यांना जेवण वगैरे वाढलं आणि त्याच्यानंतर मी लाईव्हवरती आले, चांगल्या गप्पा वगैरे मारल्या. तर त्यांनी येताना आईस्क्रीम पण आणलं होतं. तर म्हटलं चला झोपल्या ना म्हणजे झोपायच्या टायमाला खाईन लाईव्ह संपल्यानंतर ना. तर त्याच्यानंतर ना लाईव्ह संपली, एक तासभर लाईव्ह होती माझी. आणि त्याच्यानंतर ना ते पण आले आणि मायरा म्हणजे नाही म्हटलं तरी तीन तास झोपली असेल. ते झोपायला यायचा टाईम म्हणजे ते बारा वाजता आले आतमध्ये आणि मायरा उठायचा टाईम एक झाला होता. तर भांडणाला खरं तर काही कारण नाही आहे, पण एक निमित्त असतं भांडणाचं. तर मायरा उठली उठली माझ्याकडे आली, तर तिला तहान लागली होती, मी पाणी वगैरे पाजलं. पाणी वगैरे पाजल्यानंतर ना त्यांना पण प्यायचं होतं, तर पाणी संपलं होतं, तर मी आणायला गेले होते. आणि त्याच्यानंतर मग मायरा काय माझ्याकडे राहीना, तर मायरा बोलली मला पप्पा पप्पाकडे जायचं आहे तिच्या. तर ती पप्पाकडे गेली आणि तिच्या पप्पांना बारा वाजले म्हणल्यावरती झोप यायला लागली होती, कारण की दिवसभर कंटाळलेले असतात. तर मी समजू शकते दिवसभर कंटाळलेले असतात म्हणजे काय, मी काय काम करत नाही का? मी पण दिवसभर काम करते. त्या म्हणजे एवढं फास्ट काम केल्यानंतर मी लाईव्हला येते, टाईम काढते त्याच्यासाठी. तर त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा बघावं तेव्हा तुझ्या हातामध्ये फोन असतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेवण झालं की जेव्हा बघावं तेव्हा तुझ्या हातात फोन असतो, तू कधीच तिला टाईम म्हणजे तिला बघत नाही, नाही का कधी असं असं. जर मी तिला टाईम देत नाही तर तिचं जेवण, तिची अंघोळ, तिला बरं नसल्यानंतर ना बघणं, दवा, सगळं म्हणजे जे पण काय ते आईच करते ना, बाकी कोण येतं का करायला? आणि त्याच्यानंतर ना भरपूर साऱ्या घरा घरातल्या गोष्टी असतात जे ज्या टायमावरती नाही केल्यानंतर ना एक बोलतात ना असं माती, धूळ आणि हे चढेल अख्ख्या घरावरती, मग ते कोण साफ करतं? नोकर येते का किंवा कामवाली ठेवली आहे का? हा प्रश्न नाही पडत पुरुषांना. आणि त्याच्यानंतर झालं, आईस्क्रीम वगैरे खाल्ले आम्ही, तोपर्यंत ठीक होता. म्हणजे आम्ही असं जस्ट बोलतच होतो. बोलता बोलता वातावरण वाढलं, वातावरण वाढलं नाही का. ते म्हटलं, ते मला बोलायला लागले, हात उचलायला लागले वगैरे. तर मी म्हटलं असं काय झालं नाही का, फक्त आज ती तुमच्याकडे आली आहे, जिद करते, तिला बरं नाही आहे म्हणून ती जिद करते की मला तुमच्याकडेच, तुम्हीच मला थापता, माझ्याकडे ती येत नव्हती. तर ह्याच्यात माझी काही चूक आहे, ती माझ्याकडे येत नव्हती. तर फक्त तेव तेवढाच वेळ फक्त तिला सांभाळायचं होतं, दिवसभर मीच सांभाळते, त्यांना अजिबात तिचा त्रा आवाज सहन होत नाही. आणि प्लस कसं आहे, जास्त टाईम ती त्यांच्याकडे नसते. तर थोडा वेळ तिने जिद केली की मला तुम्हीच घ्या म्हणून तुमच्यापाशी झोपवा. आणि ती झोपत नव्हती कारण ती जस्ट उठली होती, तिला थोड्या वेळाने ती झोपली असते. मी त्यांना सांगते की तू थोड्या वेळाने खेळून खेळून झोपेन, पण ते ऐकत नव्हते. ते माझ्याशी आर्ग्युमेंट करायला लागले नाही का. आणि येऊन जाऊन तू फोन, येऊन जाऊन तू तो फोन नाही का, येऊन जाऊन तू फोन घेते, फोनवरती असते, लाईव्हवर जाते, हे करते ते करते. मग काय करू? जेव्हा कामाला जात होते तेव्हा तर मी घरातलं जेवढं जमेल तेवढं करत होते आणि बा बाहेरचं पण करत होते. आणि जशी मायरा झाली तसं तेच मला स्वतः म्हटले की तू कामाला जाऊ नको, घरी बस म्हणून नाही का. तर मी घरी बसल्यानंतर तिला बघते, घरातलं काम करते आणि जो उरेल सुरेल टाईम तेव्हा मी मोबाईल घेऊन बसते. त्याच्यात काही चुकलं मला सांगा बरं तुम्ही. मी काय करायला पाहिजे? घरात बसून येड्यासारखं बसलं पाहिजे? एकतर बिल्डिंगमध्ये असा प्रॉब्लेम आहे की कोण कोणाशी बोलत नाही, सगळेजण स्वतः स्वतःच्या घरात असतात. आणि मायरा मायराला आता बरं नाही आहे म्हणून, नाहीतर तिची तिच्याशीच मी खेळत असते, तिच्याशी मस्ती करत असते. आणि जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी व्हिडिओ एडिटिंग किंवा व्हिडिओ बनवत असते. ह्याच्यावरती तर मी कधीच टाईमपास करत नाही. मग अजून कसं राहिलं पाहिजे?
म्हणजे सगळ्या चुक्या फक्त स्त्रीच्या असतात, पुरुषाच्या कसलीच चूक नसते. पुरुष फक्त कामाला जातो, कामावर येतो, आयत्या ताटावरती जेवतो, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच घरातलं काम करत नाही. पण स्त्रीलाच बोललं जातं की तू काय करते दिवसभर घरात, असं का म्हणून? एक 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 टायमाला तिचं काम करून बघितलं ना तर तुम्हाला कळेल ती काय करते आणि तुम्ही काय करता ते. खरंच तुमच्यासोबत पण असं होत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला की तुमच्यासोबत पण असंच होतं. मला माहिती आहे कित्येक स्त्रियांसोबत असंच होतं, तर तिला चुकीचीच ठरवली जाते, पण असं नाही आहे. एकदा तुम्ही तिचं काम करून बघा मग कळेल. आणि मुलं खाऊची गोष्ट नाही आहे, तोंडाच्या बाता नाही आहेत, कारण की मुलं सांभाळणं कामावर कामाला गेला येण्यासारखं नाही आहे. मुलांना सांभाळणं खूप त्रास देतात दिवसभरात, पण त्यांना ते कळूनच येत नाही. त्यांना असं वाटतं पोरं चांगली खाऊन पिऊन खेळत असतील, असं नाही आहे. तळ हाता तळ हाताच्या फोडासारखं बघावं लागतं त्या पोरांना, तेव्हा जाऊन ती मोठी होतात. आज लहान आहे ती, किती गोष्टी काय खाईल का, काय पडलंय का, सारखं सारखं बघावं लागतं. ती कुठे जाते का, गॅलरीमध्ये जाते का, खाली वाकून बघते का, हर हर एक एक मिनिटाला तिच्या मागे मागे पळायला लागतं. मग कोण येतं तिच्या मागे मागे पळायला, मला सांगा बरं. खरंच पुरुष ही जात कधीच स्त्रीला समजू शकत नाही, आज मला कळालंय. मला असं वाटत होतं की कुठेतरी ते मला समजून घेतील, पण काल जे त्यांचा जे त्यांनी माझ्या बिनकामाचं जे भांडलंय, आणि खूप वेळा असं होतं की भांडणाचं कारण हे खास करून पोरं होतात, पोरंच असतात. बाकी असे नवरा बायकोची भांडणं कशावरनं होत नाही, जास्त करून पोरांवरनंच होतात. पोरांनी हे केलं म्हणून होतात, पोरांनी कधी अभ्यास केला नाही म्हणून होतात, पोरांवरती कधी लक्ष दिलं नाही म्हणून होतात. मला समजत नाही काय करायला पाहिजे मग एका स्त्रीने. मग तिचं असं काय आयुष्यच नाही आहे, फक्त तिला ह्यांचं ऐकायचं, त्यांचं ऐकायचं, सगळ्यांचं ऐकायचं, ऐकूनच घ्यायचं, बाकी ती स्वतःचं असं काहीच नाही तिचं. बस मला एवढंच सांगायचं होतं की खरंच पुरुषांनी समजून घेतलं पाहिजे स्त्रीला, कारण की तिचे इतकं काम तुम्ही कधीच करू शकत नाही. ती दुखलं खुपलं तरी सुद्धा ती कामच करत असते. जाऊन द्या, झालं. मला बोलले त्याच्यानंतर ना की तू व्हिडिओ वगैरे का बनवायचा नाही याच्या पुढे वगैरे, पण मी बनवणार आहे. ते बोलू नाही बोलू, आणि असं पण ते काय माझ्याशी आता बोलत नाही आहेत. तर बघू आता ते कधी बोलतात, त्यांची इच्छा कधी होते माझ्याशी बोलायची. आणि बस एवढंच झालं आमच्यामध्ये, थोडीशी भांडणं झाली. पण कसं आहे ना, भांडणाला काय असं मेन असं ठोस कारण नव्हतं की भांडायलाच पाहिजे. शांत बोलून पण झालं असतं, आणि एवढ्या बारा वाजता भांडायची काही गरज नव्हती माझ्याशी, बिनकामाचेच भांडत होते माझ्याशी. तर ठीक आहे, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर बाय बाय, पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.